देवलापार येथे गुरुवारी अंतरिक्ष महायात्रेचे आयोजन. देवलापार येथे 14 मार्चला भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो व विदर्भ विज्ञान भारती मंडळ नागपूर प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरिक्ष महायात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. ही महायात्रा देवलापार येथील स्वामी विवेकानंद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयमध्ये 14 मार्चला सर्व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सकाळी 7:30 ते 5 वाजेपर्यंत खुली राहणार आहे. सदर अंतरिक्ष महायात्रा अंतर्गत स्पेस ऑन व्हील्स ही प्रदर्शनी विदर्भातील 12 जिल्ह्यात येत आहे. स्वामी विवेकानंद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले आहे. विद्यार्थ्यांना भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोविषयी माहिती व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती निर्माण व्हावी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत संशोधनाचे महत्त्व समजावे या उदात्त हेतूने या प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. या उपक्रमाचे संयोजक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक राजू बोंद्रे व सहसंयोजक प्रकाश धोटे हे आहेत. देवलापार परिसरातील आजूबाजूच्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनीमध्ये उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा, असे आवाहन स्वामी विवेकानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ गराट व पर्यवेक्षक जयंत देशपांडे यांनी केले आहे.